हॅलो कर. हॅलो दादा, हॅलो, मी भाई बोलतोय. हा, कुठे तू?
मूडमध्ये होता मला.
नाही तो.
Welcome to Avani's गजाली. तर आज आम्ही सुट्टीनंतर जात आहोत फिरायला. गेस करा कुठे?
देवदर्शनाला. फोन हलतोय, भरपूर हलतोय. अस्मी आणि विवानचं देवदर्शन आहे. विवानचा फर्स्ट टाइम, विवान फर्स्ट टाइम जातोय.
अस्मी पण ना.
हा, अस्मी एका देवळात फर्स्ट टाइम गेलती. mumbadevi आणि mahalakshmi या देवळात आम्ही जाऊन येतोय. परीक्षा संपली आहे.
येस. आणि भरपूर सुट्टी पडली, 2 महिने.
अवनीला 2 महिने आणि 20 दिवस सुट्टी आहे.
हा?
2 महिने 10 दिवस, सॉरी. तर आता आम्ही फटाफट पोहोचतो आणि इथे आमची आत्तू पण आलेली आहे आणि आत्तू आहे आज birthday girl.
Swati आती.
Happy birthday. <laughs> Thank you.
Wow वाटतोय श्रेया आपला, हा श्रेयस बोलते.
चल.
विभू.
तर आता आम्ही पोहोचतो आणि मग भेटतो.
आजू.
क्यूट. आणि आम्ही उतरलेलो आहोत मरीन लाईन स्टेशनला.
तर मित्रांनो, हा, आणि इथे ना मस्त सी व्ह्यू दिसतोय, सी व्ह्यू दिसतोय. आणि हा त्याच्या सी व्ह्यूच्या पुढे जो आहे ना तो ग्राउंड आहे, पूर्ण खेळायचा ग्राउंड आहे.
चला, आता आपण जाऊया देवळात.
Okay, let's go.
चला. आणि इथे झोपला देवदर्शनाच्या आधीच झोप ना.
Yes. तर मित्रांनो, आता आम्ही ओलामध्ये बसलोय.
इथे सगळ्यांनी फाईट केलं आणि आपल्या देशाला स्वतंत्र केलं.
आई, मला ना या सगळ्या बिल्डिंग्स बघून आहे ना मला असं वाटतंय की मी आहे ना एक महाराणीच्या ना बंगल्यात आली आहे.
हा. महाराणीच्या बंगल्यात, महाराणीच्या राज्यात.
हा. हा, महाराणीच्या राज्यात आली आहे.
<laughs> हा.
आणि ती महाराणी खूप जुनी होती ना, तर तिचं हे घर होत ना.
हा. हा. ब्रिटिश काळातलं बांधकाम आहे ते. आणि अशा प्रकारे आपण मंगलदास मार्केटला आलो आहोत.
ये.
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन करून बाहेर आलो आहोत आणि मी पण ओटी भरली.
आणि छान असं दर्शन झालेलं आहे. देवळात फोटो आणि व्हिडिओज अलाउड नाहीये, तर आपण आज्ञेचं पालनच करूया. आणि आता आम्ही दर्शन घेऊन mahalakshmiला जातोय. तोपर्यंत मध्ये कुठे ब्रेक येणार असेल तर तुम्हाला आम्ही दाखवूच. अस्मी बाप्पाच्या पाया पडली हा? आणि अस्मी काकाला चिकटली आहे, ती अजूनपर्यंत चिकटलीच आहे.
तिथे आई का बांधते? आणि पण इथे का बांधायचं का असतं?
असंच थोडा वेळ बांधला आहे ने.
ठीक आहे, आता मी पूर्ण दर्शन होईपर्यंत काढणार नाही.
हा हा.
हे खाई
अस्मी, तू काय खाणार आहे आता?
इडली इडली
काय?
इडली, सांबार, डोसा, चटणी चटणी
असं नसतं ते. डोसा, इडली, सांबर आणि सांबर, डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी आणि अजून एक आहे, आणि अजून एक रोटी, वडापाव, परोठा, चपाती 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 चपाती.
चटणी. ते आमचं ऑल टाइम डान्सर रेडी असतो डान्स करत. वडापाव, परोठा, चपाती चपाती, चपाती चपाती. विमान विमान म्हणतोय बरं लवकर उठवून आंघोळ घातली आणि मला फिरवायला घेऊन आले.
वडापाव, परोठा.
आणि विमान विमान माझ्या तोंडात विमानच आलं. आमच्याकडे ती परी आली आहे शेजारी, याला विमान नाही विमान म्हणते.
तिचं खरं नाव उदिता आहे.
विमान ब्रेड बटर खातोय.
आधी आहे परी परा म्हणून
केक पाहिजे नाही नाही, तिनेच स्टेटस ठेवलाय परी.
पप्पा, मी पाडवते.
चटणी चटणी चटणी.
वडापाव. ए, ए, थांब, मला सांग. मागे हो, मागे हो आणि नीट खा.
चांगलं आहे का?
घरी जाईल तर. जय सद्गुरू. जय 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 जय. विमान मजा घेतोय अशी प्रवासाची, है ना सोनू?
सोनू, अशा प्रकारे आमचं mahalakshmiचं दर्शन पण झालेलं आहे. विमान. आणि मित्रांनो, ही बघा सेल्फी क्वीन. आई मला स्टॅम्प मारायचं. स्टॅम्प कसला स्टॅम्प, तिला स्टॅम्प लावलं ते अष्टगंध लावायचं होतं. आणि शेवटी आम्ही बाहेर येता येता एका ठिकाणी होते ते.
Thank God.
Thank God. आहे दमलेली आहे, दमून बसली आहे. आणि ती बघा पाठ काही सोडत नाहीये काकाची. काकाला रिझर्व करून ठेवलंय.
आणि हे बघा, मी आहे ना हे स्प्रिंग घेतली, मी तुम्हाला घरी जाऊन दाखवते.
Okay okay.
मी पण टाकू? मला पण टाकायचं आई.
हॅलो फ्रेंड्स, आमचं दर्शन झालंय, आता आम्ही घरी चाललोय. आणि हा mahalakshmi mumbadevi सोबत अमृतसरला पण जाऊन आलेला आहे.
आणि हे बघा, मी तुम्हाला बोलली होती ना की मी ही स्प्रिंग घेतली आहे, हे बघा.
आता ही स्प्रिंग फक्त 1 ते 2 दिवस काय खेळणार, तिसऱ्या दिवशी स्प्रिंग ती वॉशिंग मशीनच्या ट्रे मध्ये पडलेली असेल.
तर मित्रांनो, आज आहे स्वाती बर्थडे.
थांब थांब थांब. जे आम्ही सकाळीच सांगितलं, देवदर्शन करून आलो, छान झोप झाली.
अरे ह्याला हात नको लावूस.
आणि आता
नको थांब, तुला लागेल.
आई कापेल, हात कापेल.
जेवायच्या आधी आम्ही केक कट करतोय आतूचा. आणि बाबांच्या बर्थडेला पण आम्ही केक कट केला नव्हता, कारण अस्मी जस्ट डिस्चार्ज होऊन आली होती.
हा.
तर दोघांचं एकदम आज ओवाळणी केली, औक्षण केलं आणि केक कापतोय आता.
अरे मी तर बाबांचीच बोलणार होती, पण आईने बोलून टाकलं.
आईने बोलून टाकलं. आणि आज झोपेतून उठून बसलाय केक बघून.
जाऊ दे, ठीक आहे.
Yes.
चलो,
चलो काकू, papaya.
happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear
Happy
बस बस झालं.
Aatu, happy birthday
happy birthday to you.
Bar बार दिन ये
टाळा दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू हजारों साल ये मेरी
गाए, बार बार दिन ये गाए, जिए हजारों साल ये मेरी
बरोबर आहे मला.
है आरज़ू.
आरज़ू. Happy birthday
Happy birthday
थांबा.
to you Aatu, happy birthday to you papa, happy birthday to
to Swati, happy birthday to you papa, happy birthday to you,
happy birthday.
Swati, happy birthday to
happy birthday to you. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आणि आम्ही श्रेयस दादाला आणि आरती आत्तूला आणि काकांना मिस करतोय.
Miss miss.
सुने.
नाही ना, जाऊ दे बोलते.
बस, जास्त नाही, जास्त खायचं नाही.
जाऊ दे. Hello friends, welcome to Avani's Gajali. खूप मोठ्या गॅप नंतर आपण पुन्हा भेटतोय. आम्ही गावी जाताना कुठे निघालोय
येस, गावाला.
आणि ह्या वेळेला आमच्यासोबत गावी जाताना
आणि आम्ही पहिल्यांदा जातोय.
पहिल्यांदा जातोय. आणि आमच्याबरोबर गावी जाताना आरती तू आणि श्रेयस दादा सुद्धा आहे, आजोबा आहेत श्रेयस दादाचे. तर खूप खूप मजा करत जाणार आहे. तर आता आधी आम्ही भांडुपला जाणार आणि मग तिथून सगळं रात्री जेवण वगैरे आटपून आम्ही रात्री ठाण्यावरून ट्रेनमध्ये बसणार. तर निघूया आपण,
भांडुपला.
निघूया विमान.
हा, निघूया.
तर भरपूर गडबड गडबड चालली आहे. आमचं सामान वगैरे घेऊन बाहेर गेलेत आतू आणि स्वाती, आतू आणि काका. तर आता आम्ही निघतो आणि भेटतो तुम्हाला भांडुपला गेल्यावर. 1, 2 आणि 3, 3 बॅग्स रेडी आहेत विथ अवनी आणि अस्मी. अस्मी अजून रेडी नाही झाली आहे, पॅन्ट नाही घातली आहे.
हॅलो
आणि माझं दुसरं रेग्युलेटर मिळालं, HPचं.
HPचं रेग्युलेटर मिळालं, गॅस बुक केलं.
HPचं रेग्युलेटर मिळालं दुसरं.
आणि हे बघ मेट्रोचं एक्झॉस्ट फॅनचं वॉरंटी कार्ड, दोन्ही गोष्टी दिल्या तुला.
हॅलो
आणि ही
अस्मी.
आणि आम्ही आतूकडून आजीकडे आलोय. तर आता कळलंच असेल तुम्हाला बाकीच्या अपडेटेड ब्लॉग्समध्ये की आजी कुठे आली आहे राहायला. आणि मी आतूकडे येऊन गाढव नाक्यावरून अशी डायरेक्ट माहेरी पोचली आहे, खरंच वाटत थोडे दिवस ते सगळं रियालिटी मध्ये यायला मला जरा वेळ लागेल. की
तिच्या आईकडे पोहोचली.
तिच्या आईकडे पोचली,
कुठे?
तिच्या आईकडे.
हॅलो हॅलो
तिच्या आईकडे पोचली. आणि येताना सबस्क्रायबर भेटले बरेच, तर त्यांना पण खरं वाटत नव्हतं. म्हटलं आमच्या इथे बरेच नातेवाईक आहेत आता, तर आपण भेटत राहू.
हॅलो.
आणि सगळे गावच्या व्हिडिओजची वाट बघतायत, तर आता ती सिरीज सुरू होईल.
थांब थांब, त्याच्याकडे दे.
आणि आता आम्ही थोडा वेळ इथे बसणार, प्रियांशला भेटणार आणि फटाफट मग परत आतूकडे पोहोचतो.
हॅलो
विमान फोनवर बोल. कोणाचा फोन आला बघू?
बोल बोल, हॅलो बोल.
हा हॅलो दादा, हा झाला फोन खाल्ला.
हॅलो.
अगं काल मी गेली होती ना मार्केटला.
जय सद्गुरू, जय सद्गुरू. सद्गुरू कुठे? जय सद्गुरू.
तर आता आम्ही निघालोय आजीकडून, आता जातोय प्रियांशकडे. फटाफट धावती भेट करून चला निघूया.
चल पारे मला.
चला चलो, कुठे चाललो? दादाकडे. आणि आम्ही आता जातोय प्रियांश दादाकडे.
राईटला राईट वाला हार्ड असतो
लिफ्ट वरनं वर गेला की उतरला, संपला विषय.
सोनू काय खेळतो तू?
आणि लेफ्ट वाला मीडियम असतो.
येणार कधी
दादाकडे आलाय.
कुठला जायचंय हार्ड वाला?
हा.
दुपारी पोचणार, रात्री परत जाणार.
प्रियांश येतो तू गावाला? सोनू गावाला येतो आहे?
झाडू मागितलेलं, झाडू
अरे
चल ना,
घेतला.
ते हे घेऊन जातोस तांदूळवाले?
चल ना.
सॉरी, लेफ्ट लेफ्ट काय
एवढा बोचक्या मी एकटा आहे तेव्हा घेऊन जातो. 10 तारखेला जाणार
मी गंमत पाहिजे
माझ्याकडे नक्की नाही.
का?
जय जय बाबू, जय जय कर
त्याच्यासाठी ते.
अरे तिकीटच भेटत नव्हती. ते मी एजंटला सांगितले, त्याने पण केले नाही.
बाबू, भाई बरोबर जय जय कर.
RAC
हे बघ ह्याचं बघ काय चाललंय, ह्याला पण पाहिजेच आहे हा टाळ.
9 वाजले, चल का मला ATM मध्ये जायचं. इथे बाबू ATM कुठे आहे जवळ?
चलो
चलो रेडी विवान.
ही माझी बॉटल
पिशवी बाहेर काढूया.
आणि इकडे बघा ही मंडळी रेडी झालेली आहेत.
उद्या गावाला पोहोचणार.
आज मी बघू दादा, वाव दादाचं किचन बघ.
दादाची हे बघ,
चला आज एकत्र जातोय आम्ही.
ए
आणि हा कुठे चालला परत?
दादा बॅग नको, बॅग राहू दे, पटकन जाऊन ये.
सोनू आपल्याला इथे जायचंय.
हा 2 मिनिटावर आला.
विवी हे चनू चनू,
कॅन्सल केला बोलतोय ना? कॅन्सल बोलतोय पण कॅन्सल तू नाही ना, चल जाऊन येऊया. तो बोलला तुम्हाला कॅन्सल केले म्हणून.
चले चले निघूया चला. इथे आमचं सामान तयार आहे आणि आता आम्ही निघतोय.
आपण जाऊया. इथेच आहे, खाली जावं लागेल फक्त त्याला, पटकन जाऊन काम.
तर आता आम्ही निघतोय फायनली हातूकडून आणि खूप मुलं एक्सायटेड आहेत, एकत्र जाणार आहेत यावेळेला म्हणून. आता स्टेशनला पोहोचतो आणि मुलं बाहेर गेली आहेत आणि ह्याचा वर चढायची कसरत चालू आहे. <laughs> आता आम्ही स्टेशनला पोहोचतो आणि मग भेटतो. हो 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 हो. आग लगे बस्ती में हम अपनी मस्ती में. इथे एवढी गर्दी आहे आणि मस्त वरती पंखा शोधून बॅगा शोधून छान आपला बेड बनवलाय. हा भाऊ बहीण उभे आहेत इथे. हा हा हा? <laughs> आता आम्ही प्लॅटफॉर्मला पोहोचलोय आणि आमच्या आधीच्या ट्रेनची
हे बघ, इथे काय लिहिलं आहे? आधी
भन्नाट गर्दी आहे इथे.
काय चाललंय? पार्टी
ट्रेन मधून उतरलो. ट्रेन मधून उतरलो आम्ही कणकवली. आता तिकडे काय असतं ते बाबा, स्लाइड.
कणकवली, कणकवली स्टेशन
हा, कणकवलीला आलोय. आता शिड्या उतरून खाली जाणार आहे, तिकडे रिक्षा बघणार आणि सरळ गावाला.
घरी.
आणि गरम होते भरपूर म्हणून आम्ही रस्ता पितो आहोत.
आणि इथून विमान हात दाखवतोय.
आंबा काढणार आहे.
मी पोहोचलो, मी उतरलो.
अरे
अस अवनी.
तर आता आम्ही शिड्यांवरून खाली आलो आहोत आणि आणि पप्पा बोलवतायत रिक्षावाल्याला आणि मग तिकडून
इकडे बघ ना.
आणि विवानला भूक लागली.
रिक्षात बसून गावाला. नाही
कोण आहे तो?
माहित नाही.
गौरेडा, गौरेडा.
गौरेडा. हा
पकड त्याला.
कचरा आहे. शेंडी पकडली. हा मी त्याची शेंडी पण काढली.
अस्मी इकडे पकड तू. इथे इथे.
मी तर त्याचं दूध काढते. इथे हात लाव.
ए छी, इकडे ये. इथे उभी राहा, समोर उभी राहा.
काढलं मी दूध माझे.
इकडे बघा. ये लवकर.
अरे थांबा ना. ताई ये, कसं आहे? हा. बघ.
अस्मी गरम असणार ते, नको जाऊ, चटका लागणार.
अस्मी तुला झटका लागेल पण मला नाही. आई! अरे बाप्पा, जोर जोर फिरवू नका, मला चक्कर येते.
कर.
मी ढकललं.
<laughs>
मला काढलं.